सातपुर कॉलनी परिसरात काल सायंकाळच्या सुमारास आठ हजार वसाहतीतील एका घरावर अल्पवयीन दहा ते बारा तरुणांच्या टवाळखोर टोळक्याने शिवीगाळ करीत दगडफेक केली. घरातील एका तरुणावर हल्ला करून मारहाण केली. बाहेरील शोभेच्या कुंड्या तसेच घरातील सामानाचीही तोडफोड केली. बराच वेळ चाललेल्या या टवाळखोरांचा संपूर्ण हैदोस सीसीटीव्ही मध्ये कैद झाला. सातपुर पोलिसांना घटनेची माहिती मिळताच घटनास्थळी दाखल झाले. पोलिसांनी टवाळखोरांचा शोध घेतला असता तोपर्यंत टोळके फरार झाले होते. सदर कुटुंबियांनी संबंधित टवाळखोरांच्या विरोधात सातपुर पोलीस ठाण्यात या प्रकरणी तक्रार दाखल केली. मात्र या दरम्यान रात्रीच्या सुमारास याच भागातील पाण्याची टाकी परिसरातही टवाळखोरांच्या दोन गटातील वादातून पुन्हा मारहाणीचा प्रकार घडल्याने सातपुर कॉलनी परिसरातील नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले होते. पोलिसांनी रात्री उशिरापर्यंत या टवाळखोरांचा शोध घेण्याचा प्रयत्न केला, मात्र कुणीही हाती लागले नाही. आज सकाळी सातपुर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सोहन माचरे यांच्या पथकासह माजी नगरसेवक सलीम मामा शेख यांनी घटनास्थळी भेट देऊन सविस्तर माहिती घेतली. अशा प्रकारे कोणी दहशत निर्माण करीत असेल तर पोलिसांच्या मदतीने त्यांचा बंदोबस्त करू, असं माजी नगरसेवक सलीम मामा शेख यांनी सांगितले.
काल मी या ठिकाणी नव्हतो, काल मी मुंबईला होतो. रात्री उशिरा आलो. रात्री उशिराला मला कळलं का कॉलनीमध्ये गुंडांनी हैदोस घातलेला, दोन दोन गटांमध्ये भांडणं झाली आणि त्याचं लोण हे घरापर्यंत पोहोचलं. आणि वाटतं काल सर्रास त्या गुन्हेगारांकडं कोयते होते, दगड विटा होत्या. त्यांनी बरंच या सातपुर कॉलनी परिसरामध्ये दहशत माजवण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि दहशत माजवत असतील पोलिसांच्या सहकार्यानं त्यांचा बिमोड करण्यात येईल. आणि मला वाटतं नागरिकांनी सुद्धा घाबरून न जाता, मग आपले पोलीस असतील किंवा मी या भागाचा लोक माझी लोकप्रतिनिधी आहे, मी घराघरामध्ये माझा नंबर दिलेला आहे, घराघरामध्ये माझं कार्ड दिलेलं आहे. असं कुठेतरी थोडं काही जर असं आपल्याला वाटत असेल या ठिकाणी गुन्हेगार काहीतरी दहशत माजवण्याचा प्रयत्न करताय, मी नागरिकांना एक विनंती करणार आहे, त्यांनी तात्काळ माझ्याशी संपर्क साधून आम्ही त्या ठिकाणी ह्या गु-, गुन्हेगारीचा बिमोड केल्याशिवाय राहणार नाही.
लवकरच टवाळखोरांना जेरबंद करून कायदेशीर कारवाई करण्यात येईल, असे आश्वासन वरिष्ठ पोलीस निरीक्षक सोहन माचरे यांनी दिले.
आता प्रकार जो घडलेला आहे, काही इथली मुलं, काही प्रॉपरची मुलं, जे आपापसामध्ये मित्र आहेत ते, परंतु त्यांच्यामध्ये भांडणं झाली, ते एकमेकांच्या घरांपर्यंत गेले. त्याच्यामध्ये लोकांमध्ये खूप घबराट निर्माण झाली आणि आता सगळे घाबरून पळून गेलेले आहेत. ज्यांच्यासोबत जे जे घडले त्या संदर्भात पोलिसांना तक्रार घेण्यात आलेली आहे आणि त्यांना मिळाल्यानंतर त्यांच्यावर कठोर कारवाई करण्यात येईल. निष्पन्न करण्याचं काम चालू आहे, परंतु ते लवकरच मिळतील, त्यांच्यावर कठोर कारवाई होईल हे मी आश्वासन देतो. बऱ्यापैकी जास्त विधी संघर्षग्रस्त बालक आहेत.
सातपुर कॉलनी परिसरातील या टवाळखोरांचा सातपुर पोलीस शोध घेत आहे. वरिष्ठ पोलीस निरीक्षक सोहन माचरे यांच्या मार्गदर्शनात पुढील तपास सुरू आहे. NCN News साठी प्रतिनिधी सुनील पगारे, सातपुर.